कोल्हापूर जिल्ह्यातील हे प्राचीन मंदिर तुम्हाला माहीत आहे काय? या मंदिराचे नाव काय आहे? चला तर आपण आता या मंदिराविषयी सविस्तर माहिती पाहूया. Welcome back to my channel. चला तर मी आज जात आहे कोपेश्वर मंदिर या ठिकाणी. आम्ही मिरज मार्गे जात होतो. आम्हाला मिरज ते khidrapur हे अंतर तेहतीस किलोमीटर आहे. मिरजवरून निघताना नंतर अर्जुनवाड, शिरोळ, वाडी, कुरुंदवाड, मजारेवाडी, राजापूरवाडी आणि khidrapur या मार्गे आम्ही खिद्रापूरमध्ये पोहोचलो. खिद्रापूरला जात असताना साईडने केळीच्या बागा आहेत. आम्ही देवाला घालण्यासाठी फुले घेतली आणि आत आम्ही प्रवेश केला. काय आहे खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराचा इतिहास? चला तर आता आपण पाहूया. कोपेश्वर मंदिर हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामधील khidrapur या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार शिल्प स्थापत्य शैलीचे दगडी मंदिर आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आहे. कृष्णा नदीच्या काठावर वसलेले हे मंदिर आहे. जागतिक वारसा स्थळ म्हणूनही आहे. या कोपेश्वर मंदिराचे बांधकाम हे पंधराशे वर्ष जुने असे हे मंदिर आहे. सह्याद्रीच्या रांगांमधून मिळालेल्या ज्वालामुखी अग्निमय खडकापासून बनवले गेलं आहे. त्याच्या टिकाऊपणासाठी प्रसिद्ध असणारा काळा बेसाल्ट खडक वापरला आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे गुंतागुंतीचे कोरीव काम आहे. केदारनाथ सारख्या वास्तुकलेची आठवण करून देणारे हे ह्याचे वर्णन आहे. कोपेश्वर या मंदिरामागे एक पौराणिक कथा आहे. शिवाने म्हणजेच महादेवाने सतीबरोबर विवाह केला हे त्याच्या दक्ष राजाला म्हणजेच पिताला आवडले नव्हते. म्हणून एका यज्ञात दक्षाने शंकराचा अपमान केला. हे सहन न झाल्याने सतीने यज्ञामध्ये उडी मारून आत्मदहन केले. तेव्हा महादेवाने क्रोधित होऊन वीरभद्राला दक्षाचे डोके उडवण्यास सांगितले होते. सतीच्या विरहाने कोपलेला तो महादेव कोपेश्वर त्यांची समजूत काढण्यासाठी विष्णू येथे आले. त्यांचे नाव धोपेश्वर असे होते. एक उत्कृष्ट नमुना असलेले हे मंदिर तारकाकृती आहे. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्रिपुरारी पौर्णिमा असते, तेव्हा चंद्र वर्षातून एकदा मधोमध मध्यभागी येतो. ते पाहण्यासाठी माणसे खूप प्रमाणात येतात. या मंदिराचे तुम्ही बांधकाम बघू शकता. एकही मूर्ती नीट अशी नाहीये, सगळ्यांचे पूर्ण असे तोडमोड झालेली आहे. औरंगजेब यांचा मिरज येथे सैन्यतळ असताना त्याच्या आज्ञेने या मंदिरातील शिल्पांची मोठ्या प्रमाणावर मोडतोड करण्यात आली. तरीही आज याचे अस्तित्व असलेल्या शिलांचे सौंदर्य डोळ्यात भरण्यासारखे आहे.
कोपेश्वर मंदिरात अतिशय सुरेख सजावट असलेले एकशे आठ खांब आहेत. मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकाराची असून ती चार विभागात विभागली गेलेली आहे. मात्र या सगळ्यांवर कळस म्हणजे इथला स्वर्गमंडप. स्वर्गमंडप अठ्ठेचाळीस खांबांवर उभा आहे. यातील प्रत्येक खांब म्हणजे तंत्रज्ञानाचा अत्युच्च आविष्कारच म्हणावा लागेल. प्रत्येक खांब आपल्या आकारात वेगळ्या पद्धतीने सजवलेला, कोरलेला आहे. गोलाकार, चौकोनी, षटकोन, अष्टकोन असे सगळे आकार प्रत्येक खांबात आपल्याला पाहायला मिळतात. गोलाकार ओपन भागाला स्वर्गमंडप असे म्हणतात. या मंदिरामध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे इतर मंदिराप्रमाणे इथे नंदी नाही. कदाचित आक्रमकांमुळे त्यांचे स्थलांतर झाले असावे. हा नंदी khidrapurपासून बारा किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील येडूर या गावी आहे. तेथे केवळ नंदी मंदिर आहे. नंदीचे स्वतंत्र मंदिर असलेले कदाचित दुर्मिळ उदाहरण असावे. khidrapur येथील कोपेश्वर मंदिर पूर्व दिशेला तोंड करून व येडूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदी पश्चिमेस तोंड करून बसला आहे. कट्यार काळजात घुसली या चित्रपटातील शिव भोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळे पूर्वी काहीशा दुर्लक्षित असलेल्या या मंदिराकडे आता पर्यटकांचा जास्त ओघ वाढू लागला आहे. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कामाने परिपूर्ण आहे. वास्तुकला बघून एकदमच मन प्रसन्न होते. इथले कोरीव बांधकाम कसे कोरले असेल असा मनामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आम्ही महादेवाच्या पिंडीचे दर्शन वगैरे घेऊन थोडंफार फोटो क्लिक करून बाहेर येण्यासाठी निघालो. फोटो कसे आलात नक्कीच मला सांगा. मंदिराच्या पुढच्या साईडलाच कृष्णा नदी आहे. आम्ही नदीच्या साईडला काठावरती जाऊन थोडा वेळ बसलो आणि पुढे इथे डायरेक्ट मंदिरापाशी अटॅच होण्यासाठी डायरेक्ट रोड बनवत आहेत. नंतर आम्ही येताना जुगुळ, शिरगुप्पी, म्हैसाळ, मिरज या मार्गे आम्ही लवकर घरी आले. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मी माहिती कशी सांगितली ते तुम्हाला आवडली का मला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye. Thank you for watching my video. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझं चॅनल पाहत रहा.